त्यासाठी आवर्जून इथे उपस्थित सर्व मान्यवरांचं मी धन्यवाद देतो. आणि दुसरा सर्वात मोठा विषय, आज शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा शहीद दिन. देशासाठी ज्यांनी प्राणाची आहुती दिली साठी आपण इथं आज एकवटलेला आहे. आणि आपला सर्वात महत्वाचा दुसरा विषय शकुंतला, जे गोरगरिबाची नाडी आहे. राजाभाऊ, आपले सर्व लोक इथं भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना श्रद्धांजली अर्पण, भगतसिंग यांना श्रद्धांजली अर्पित करतील. चपला काढा आपल्या आपल्या आणि पुष्पगुच्छ देऊन पुष्पांजली आपण सर्वप्रथम अर्पण करू, पुष्प अर्पण करू. सर्व सत्याग्रही क्रांतिकारी यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं
या ना, या ना, तुम्ही पुढे या ना बरोबर. अरे नाही नाही, मेन माणसं आहेत ना आपले, बरोबर आहे की नाही हो?
पुष्प देऊन सर्वप्रथम शहीदांना श्रद्धांजली अर्पित करावी.
मैं आपसे लूंगा ना पूरा. ये क्या करते हैं, वो न्यूज बना के डाल देते अपने पास, और क्या होना नहीं रे भाई.
यानंतर आपलं जे चक्काजाम आंदोलन आहे त्याची सुरुवात आपण चांदूर नाका येथून करत आहे. सात वर्ष झाले शकुंतलासाठी आपण लढत आहे. नागरिकांना कोणालाही इथं त्रास न देता आपण असे आंदोलन केलेले आहे. पण शेवटी आज कुठेतरी असा पवित्रा घ्यावा लागला मजबुरीनं, काय चक्काजाम आंदोलनासाठी आपल्याला इथं रस्त्यावर उतरावं लागलं. चक्काजाम आंदोलनासाठी आणि या इथे
बरं ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, राहू दे, राहू दे.
या या सर्वांना सुरू, शकुंतला सुरू. गरीबों की लाडी है, गरीबों की शकुंतला सुरू, शकुंतला सुरू. नंदन गोपाला गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला. सुरू करे भारत माता की, भारत माता की, भारत माता की. यानंतर आपलं पुढील शकुंतलेबद्दल गजूभाऊ आपलं मत व्यक्त करतील आणि
या चांदूर बाजार नाक्यावर amravati Paratwada रस्त्यावर शकुंतला बचाव समिती अचलपूर मूर्तिजापूर नॅरोगेज रेल्वे मार्ग हा सुरू झाला पाहिजे, याचं ब्रॉडगेज झालं पाहिजे म्हणून गेल्या सात वर्षापासून सातत्यानं शकुंतला बचाव समिती आपले काय आपले आंदोलन करत आहे. विविध सामाजिक आंदोलनाच्या माध्यमातून आपण सरकारला याची जाणीव करून दिलेली आहे. आपला या परिसरातला हा दळणवळणाचा हा महत्वाचा मार्ग आहे, रोजगार उपलब्ध करून देणारा मार्ग आहे. त्यामुळं हिंदुस्थान मधली आपल्या देशातला एकमेव मार्ग आहे की जो अजून ब्रॉडगेज झालेला नाहीये. हा मार्ग हा मार्ग ब्रॉडगेज व्हावा म्हणून सातत्यानं गेल्या काही वर्षापासून या ठिकाणचे जे जे खासदार झालेत, जे जे आमदार झालेत, जे जे लोकप्रतिनिधी आले, त्यांनी आपापल्या परीने आपापल्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आहे. लोकसभेमध्ये केला आहे, विधानसभेमध्ये त्यांनी प्रयत्न केलेला आहे. परंतु या या क्षेत्रातले नागरिक म्हणून या क्षेत्रातले नागरिक म्हणून ॲम्ब्युलन्स जाऊ दे, ॲम्ब्युलन्स जाऊ दे, ॲम्ब्युलन्स. या परिसरातले जबाबदार नागरिक म्हणून आमची सुद्धा जबाबदारी आहे की शासनाला याची जाणीव आम्ही करून द्यायला पाहिजे. अचलपूर मूर्तिजापूर जर रेल्वे सुरू झाली तर मोठ्या प्रमाणावर दळणवळणाचे साधन ग्रामीण क्षेत्रातल्या लोकांना जाण्या येण्यासाठी कमी पैशामध्ये जाण्या येण्याचं साधन, रोजगाराच्या संधी या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर जागा रेल्वेकडे उपलब्ध आहे. त्यामुळे शासनाला हे जर ब्रॉडगेज करायचं असेल तर याचा कमी खर्च येणार आहे. आणि amravati जिल्ह्यातलं महत्वाचं व्यापाराचं ठिकाण, व्यापाराचं व्यापाराचं केंद्र अचलपूर आहे. इंग्रजांच्या काळामध्ये अचलपूर बेरार असताना अचलपूर ही राजधानी होती. त्या काळामध्ये शंभर वर्षापूर्वी इंग्रज सरकारच्या कंपनीने टाकलेली रेल्वे, त्या काळामध्ये या ठिकाणचा कापूस, या ठिकाणचं लाकूड, या ठिकाणचं शेतकरी उत्पादक उत्पादन या रेल्वेच्या माध्यमातून इंग्लंड पर्यंत जात होतं. म्हणून हा रेल्वे मार्ग अत्यंत महत्वाचा आहे. अचलपूर मूर्तिजापूर जर ब्रॉडगेज झाली तर अचलपूर ते चांदूर बाजार पर्यंत सुद्धा हा मार्ग भविष्यात जोडला जाईल.
जेणेकरून अचलपूर आणि आसपासच्या परिसरातल्या नागरिकांना मुंबईला आणि दिल्लीला जात असताना बडनेरा किंवा बैतूलला जाण्याचं काम पडणार नाही आणि या ठिकाणचा विकास मोठ्या प्रमाणावर या ठिकाणचा विकास होईल. आणि म्हणून विकासाची नाळी, विकासाचा जर मार्ग असेल तर तोपर्यंत या शकुंतला हे ब्रॉडगेज होत नाही, तोपर्यंत या शकुंतला बचाव समिती व अन्य संघटनाचा संघर्षाचा मार्ग सुरू राहील. आम्ही आतापर्यंत शांततेने मार शांततेने आमचे आंदोलन झालेले आहेत, भविष्यातले आंदोलन सुद्धा शांततेने होईल. हे सात वर्षातलं तेहतीसावं आंदोलन या बचाव शकुंतला बचाव समितीचं आहे. भविष्यात सुद्धा लोकांच्या सहकार्याने, नागरिकांच्या सहकार्याने शहर बंदचं आंदोलन करून आम्ही शासनाला याची जाणीव करून देऊ. वारंवार आंदोलन करण्याचं कारण असं आहे की शासनाला हे माहीत असलं पाहिजे, शासन दरबारी हे गेलं पाहिजे की नागरिकांची सुद्धा या ठिकाणी आवश्यकता आहे. आणि म्हणून हे आंदोलन शांततेच्या पद्धतीने, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही आहे, कारण की आपल्या सगळ्यांसाठी ही शकुंतला ब्रॉडगेज झाली पाहिजे, आपल्या सगळ्यांचा विकास झाला पाहिजे. म्हणून हे नॉन पॉलिटिकल राजकारण आहे, याच्यामध्ये कोण्याच राजकीय पक्षाचा समावेश नाही. हे सर्व सामाजिक संघटना म्हणून हे आंदोलन आहे. आणि म्हणून पहिल्यांदा सांगितलं की जे जे खासदार, जे जे आमदार झाले, सर्वांनी प्रयत्न केला आहे, ते अजून प्रयत्न करत आहे, परंतु त्या प्रयत्नाला आपल्या सर्वसामान्य नागरिकाची जोड मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही रस्त्यावर उतरून हे आंदोलन करत आहे. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा प्रश्न शासन दरबारी तेवत राहील, पेटत राहील. धन्यवाद.
शकुंतला सुरू झालीच पाहिजे. शकुंतला सुरू. गरीबों की लाड़ी है, गरीबों की लाड़ी है, गरीबों की लाड़ी है, गरीबों की लाड़ी है, शकुंतला सुरू, शकुंतला सुरू, शकुंतला सुरू.
शकुंतला हमारी है, शकुंतला हमारी है, शकुंतला हमारी है, शकुंतला हमारी है,
भारत माता की, भारत माता की जय. सामान्य नागरिकांना आम्हाला त्रास द्यायचा नाही साहेब, कोणाला त्रास द्यायचा? आपल्याला सामान्य नागरिकांना त्रास द्यायचा नाही आहे, कोणत्या प्रवाशांना.
त्रास द्यायचा नाही आहे. सर्वजण इथे या.
सुखदेव, राजगुरू, भगतसिंग या लोकांना लाहोरच्या जेलमध्ये फाशीवर देण्यात आलं होतं. या लोकांचा काय स्वार्थ होता? आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून त्यांनी आपल्या जवानीमध्ये आपल्या प्राण अर्पण केलं. ज्या ब्रिटिशांविरुद्ध ते लढले, आज त्या ब्रिटिशांच्या ताब्यात असलेली शकुंतला हे पुन्हा सुरू व्हावी, लेकरा बाळांची सोय व्हावी, ब्रॉडगेज झाली तर आपल्या परिसराचा विकास होईल, म्हणून पोलीस प्रशासनावर लोड यावा अशी काही भानगड नाही आहे, पण शकुंतला सुरू झाली पाहिजे. संदेश शा- शासनाप्रती.
धन्यवाद दादा. शकुंतला हे ते आता तेहतीसावे आंदोलन सुरू आहे. पहा, आतापर्यंत आपण जे आंदोलन केलं, भजन कीर्तन आणि कवी संमेलन, झाडपूस, साफसफाई असे केले, तरी ते सुद्धा शासनाने लक्ष नाही दिलं. निवडणुका येतात, निवडणुकीच्या वेळेवर सगळेजण शकुंतला सुरू झाली पाहिजे, शकुंतला सुरू झाली पाहिजे, पण विधानसभेत म्हणा किंवा लोकसभेत म्हणा कोणीच आवाज उठवत नाही. त्या निमित्तानं आपण आता तेहतीसावं आंदोलन हे थोडंसं थोडंसं जास्त प्रखर करण्याचं ठरवलं, म्हणून इथं रास्ता रोको आंदोलन केलं. पण तरी सुद्धा ह्याही आंदोलनाला असा एवढं महत्व शासनानं दिलं नाही. कारण आता आम्ही किती दहा वाजतापासून इथं आहे, पण एवढं शासन दुर्लक्ष करून राहिलं. सामान्य लोकांचं आंदोलन म्हणजे दुर्लक्ष असं शासनाचं म्हणणं आहे. पण शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज आपण इथं तेहतीसावं आंदोलन थोडंसं प्रखर केलेलं आहे. पण अजूनही सुद्धा जर शासनानं लक्ष दिलं नाही तर यापुढचं आंदोलन जरी गजूभाऊन सांगितलं शांततेनं होईल, पण सांगता येत नाही आता यापुढचे आंदोलन शांततेनं होतील म्हणून, कारण लिमिट असते एक सहनशक्तीची. आणि रस्ता तयार आहे, सगळा मार्ग तयार आहे, जागा तयार आहे, शासनाला जास्त खर्च करताय करायचा नाही आहे, त्यावर अतिक्रमण होत आहे. आम्ही आमचे आंदोलन सुरू आहे म्हणून त्यातलं अतिक्रमण सुद्धा थोडं कमी होत आहे, पण तरी सुद्धा शासन लक्ष देत नाही. थोडी थोडे पैसे करून जर ब्रॉडगेज केली तर आता दादांनी सांगितलंच आहे की सगळ्या लोकांचा इथं फायदा होणार आहे, विद्यार्थ्यांचा, महिलांचा, लघु उद्योग आहे तिथं महिला महिलांचं तिथं दोन तीन दुकानं असे लावून ज्या महिला पोट भरतात त्यांचं सुद्धा उद्योग सुरू होईल. लहान लहान महिलांचे लहान लहान उद्योग सुरू होतील. रेल्वे स्टेशन चालू झालं तर रेल्वे स्टेशनवर थोडे उद्योगधंदे चालू होतील. या सगळ्यांकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. महिला महिला उद्योग, विद्यार्थ्यांचं शिक्षण, व्यापारी लोकांचा व्यापार हा सगळा शकुंतलेवर अवलंबून आहे. आणि शकुंतला सुरू झाली तर सगळ्या आजूबाजूच्या सगळ्यांचं आमचं कल्याण होईल, म्हणून शकुंतला सुरू करण्यासाठी शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे. धन्यवाद.
आले होते कार्यक्रमाला तुम्हाला रूपरेखा सर्व माहित आहे.
आज या शकुंतला सुरू होण्यासाठी करण्यात आलेल्या चक्काजाम आंदोलनाचा हा आजचा हा भाग होता आणि ताईंनी म्हटल्याप्रमाणे आणि मागे ठरवल्याप्रमाणे काहीतरी तीव्र आंदोलन झाल्याशिवाय शासन ही आपल्याकडे लक्ष देणार नाही अशी सर्वांचीच भूमिका होती आणि ती खरोखरच आहे. एवढ्या वर्षापासून या समितीच्या मार्फत आंदोलन सुरू आहेत, परंतु आज जी लाईफलाईन आपल्या पूर्ण या मेळघाट विभाग असो, अचलपूर मतदारसंघ असो, दर्यापूर मतदारसंघ असो किंवा पूर्ण आपल्या जिल्ह्याची एक लाईफलाईन म्हणजे शकुंतला आहे. ही शकुंतला जर सुरू झाली तर सर्व प्रॉब्लेम आणि विकासाकडे वाटचाल ही अतिशय गतीनं आपली होऊ शकते, आपल्या परिसराची होऊ शकते. त्यामुळे मी आजच्या आंदोलनाच्या मार्फत शासनास आम्ही सुद्धा पाठपुरावा करू आणि विनंती सुद्धा करू की शकुंतला ब्रॉड गेज होऊन शकुंतला पूर्वतः सुरू झाली पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो, बोलू इच्छितो. धन्यवाद.
आंदोलनाला आपली शकुंतला रेल्वे बचाव समिती गेल्या खूप दिवसापासून अनेक आंदोलन आणि अगदी शांततेने करत आहे. शासनाचे लक्ष वेधल्या गेले पाहिजे. या कारणानं आपल्या अचलपूर तालुक्याची आणबान शान असलेली गरिबांचा रथ म्हणून ओळखल्या जाणारी शकुंतला रेल्वे ही जर चालू झाली तर नक्कीच व्यापाऱ्यांपासून उद्योगधंदे असो तर मजुरांपर्यंत अनेक सुखसुविधा उपलब्ध होऊ शकतात, आपला व्यापार वाढू शकतो आणि शिक्षणासाठी जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना ये जा करण्यासाठी अतिशय सुलभ ये जा करण्यासाठी व्यवस्था होऊ शकते. त्याच कारणाने आजपर्यंत वीस वर्षापासून आपल्याजवळ जो लक्ष वेधणारा शकुंतलेवर आमदार नव्हता, परंतु आपले लाडके आमदारही या ठिकाणी आलेले आहेत. मी तुम्हाला हमी देतो भारतीय जनता पार्टी अचलपूरच्या वतीनं की आपले आमदार साहेब नक्कीच विधानसभेत आवाजही उठवतील आणि शंकु शकुंतला चालू करण्याकरिता अथक प्रयत्न करतील. धन्यवाद.
शकुंतलेसाठी ते सुद्धा आवाज उचलणार अशी आम्ही त्यांना प्रार्थना करतो, विनंती करतो. आपले दोन शब्द प्रवीण भाऊ.
या शकुंतला रेल्वेला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून हा लढा सुरू आहे आणि या लढ्यात शहरातील आणि ग्रामीणमधील सर्व नागरिक, एकेकाळी वैभव होतं हे अचलपूर मतदारसंघाचं किंवा या अचलपूरच्या परि परिसराचं, चांदूर आपल्या मूर्तिजापूर पासून तर इकडे शेवटच्या टोकापर्यंत. आणि <coughs> मी सुद्धा सिंधीहून प्रवास केला आहे या शकुंतला रेल्वेत. माझे बोट चेपले होते त्या खिडकीत, मी लहान होतो. तर आम्हाला येण्या जाण्यासाठी काही नव्हतं, पण त्यावेळेस शकुंतला रेल्वेच होती परतवाडा येण्यासाठी. सिंधीला सिंधीहून यायचं, सिंधीहून इकडे यायचं. अशा या रास्त मागणीचा विचार शासनाने करावा यासाठी हा लढा अविरतपणे हे लोक सर्व आम्ही सगळेजण किंवा ह्या इथं आता नवीन आहे, परंतु सर्व जे जुने जाणते लोक आहे, खांदोळे दादा आहे, गजूभाऊ आहे, प्रवीण भाऊ तोंडगावकर आहे, सगळे जे काही आहे ते आमचे दादा आहे, हे लढत असून लवकरच मधात एक खबर आली की नॅरो गेजचं ब्रॉड गेजमध्ये रूपांतर झालं आणि अचलपूर ते मूर्तिजापूर पर्यंत त्याचं हे झालं, परंतु मागे सुद्धा हा रोड सुद्धा जोडला गेला पाहिजे चांदूर बाजार पर्यंत, जेणेकरून जेणेकरून या सर्व दोन्हीकडे याचा मार्ग सुकर झाला पाहिजे.
चांदूर बाजार बरोबर, अचलपूर चांदूर बाजार.
यासाठी देशाचे केंद्रीय रेल्वे मंत्री आदरणीय सन्माननीय अश्विनीजी वैष् अश्विनी वैष्णवजी यांच्याकडे एक भेट आम्ही मागितलेली आहे आणि या भेटीसाठी या भेटीसाठी हे सर्व शिष्टमंडळ आंदोलन करते.
बस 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 बस, हे भेट आमच्यासाठी महत्वाची आहे.
आम्ही दिल्लीला जाणार आहे आणि त्यांना हे सगळे रास्त मागणी आम्ही आमच्या मागण्या ज्याही काही आहे त्या मागण्या आम्ही मागणार आहे. त्याची पूर्तता होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही याची शासनाने सुद्धा नोंद घेतलेली आहे, त्यांना सुद्धा माहीत आहे. अशा रीतीनं आज हा चक्काजाम आंदोलन पंधरा मिनिटासाठी वीस मिनिटासाठी बंद केला, परंतु नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी, कारण हे सगळे ज्येष्ठ आहेत आणि ज्येष्ठ असल्यामुळे पोलीसही कमी आहे.
पोलीस होती ताकद ना, पण
नाही
नाही, लारी आहे ना, लारी लारी आहे ना.
लॉरी आणली होती,
अरे आली काय
हा,
पण त्यांचं काम नाही
तसेच बसतो ना आम्ही. तर जे रास्ता आहे ते मागितल्याशिवाय भेटत नाही, त्याच्यामुळं अश्विनीजी वैष्णव यांच्या याच्यासाठी भेटीची एक वेळ मागितलेली आहे. ते वेळ मिळाल्याबरोबर आम्ही इथून कूच करू आणि त्या बैठकीला उपस्थित राहू.
धन्यवाद.
धन्यवाद.
यायला बोलायला.
आताच मधल्या अधिवेशनाच्या काळामध्ये राज्य शासनाचा जो याच्यामध्ये अंशदान होणार आहे, राज्य शासनाचा जो या बजेटमध्ये खर्च जो लागणार आहे, या संदर्भामध्ये प्रवीण भाऊ तायडेंनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे भेटून की राज्य शासनाने आपलं पत्र ताबडतोब केंद्रीय मंत्रालयाला द्यावं, जेणेकरून केंद्रीय मंत्रालयाशी चर्चा करत असताना सकारात्मक या बाबतीमधून मार्ग निघेल असा आग्रह सुद्धा मधल्या काळामध्ये प्रवीण भाऊंनी त्या ठिकाणी केला आहे. आणि त्यामुळे आम्हा समितीला सगळ्या सगळ्यांना जे जे या आंदोलनात जुळलेले आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आगामी काळामध्ये चांगली बातमी या ठिकाणी आम्हाला मिळेल. मी अंबालेकरजींना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
या ठिकाणी शकुंतला सुरू व्हावी म्हणून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनात मी स्वतः सहभागी आहेत. मला असं वाटतं की याच्या अगोदरही आपण एक डेपोपासून तर इथपर्यंत एक पदयात्रा काढली होती, त्या पदयात्रेत सुद्धा मी होतो.
हो, पदयात्रा काढली होती, बस स्टँड बस स्टेशन तर रेल्वे स्टेशन.
परंतु हा लढा लढवण्यासाठी लढण्यासाठी योगेशजी, आमचे खरे दादा मंडळी हे खरी अतिशय पोटतिडकीनं पुढाकार घेत आहे आणि एवढा पुढाकार मी आजपर्यंत घेतला नाही याची मला खंत आहे. पण आता आमदार साहेबही आपल्यासोबत असल्यामुळं जर असा एक चांगला मोठ्या प्रमाणात एक उठाव या ठिकाणी होत आहे आणि ही जागृती होणं फार आवश्यक होती. आज या लढ्याच्या रूपानं उग्र आंदोलन जरी नसलं तरी एक प्रतिकात्मक आंदोलनाचा एक भाग समजू आपण. उग्र आंदोलनाला काही फारशी वेळ येणार नाही असं वाटतं की आता आमचा आमदार आपल्यासोबत आहेतच. त्याच्यामुळं मला असं वाटतं की एक जानेवारी एकोणीसशे चौदा साली झालेली ही रेल्वे सुरू झाली. त्याच्या अगोदर एक एक डिसेंबरला काहीतरी एक डिसेंबर एकोणीसशे तेरामध्ये माल वाहतुकीचं काहीतरी होता, नंतर त्या मुंबई भुसावळ दोन्ही सहा.
परमिशन झाली होती
तर ही एक सर्व दृष्टीने एक वैभवशाली असलेली ही रेल्वे सुरू व्हावी. आता अंत पाहू नये या जनतेचा, या शासना शासनाने अंत पाहू नये. केंद्र केंद्रातही बी जे पीचं सरकार आहे आणि राज्यातही बी जे पीचं सरकार आहे. या भागाचे आमदारही बी जे पीचेच असल्यामुळं याला आता वेळ लागणार नाही असं मला खात्रीनं वाटते आहे. तेव्हा या आंदोलनाला आपण एका वेगळ्या वळणावर आता आपण जाण्याचं काही कारण नाही आहे. लवकरच आता आमदार साहेबांच्या शब्दाप्रमाणे दिल्लीला जाण्याचा एक जो प्रयोग ठेवलेला आहे त्या प्रयोगात आम्हालाही सामील करून घ्या आणि वेळोवेळी क्षणोक्षणी मिनिटा मिनिटाला या आंदोलनात मी सहभागी राहणार आहे यापुढे, एवढं मी आश्वासन देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबतो.
एक याच्यावर आमचे अध्यक्ष आमचे कुंदन यादव यांची मधल्या काळामध्ये नियुक्ती झालेली आहे व त्या ठिकाणी बोर्डाच्या त्या ठिकाणी बोर्डाचे सहाय्यक महाप्रबंधक मला वाटतं इतुजी पांडे यांच्या दालनामध्ये यांची बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये सुद्धा कुंदन यादवनी विषय उचलला होता, त्यामुळे त्यांना मी विनंती करतो की त्या संदर्भातली माहिती आपण या आंदोलन करताना द्या.
आपल्या
अ, मागच्या महिन्यामध्ये जे आपली बैठक झाली होती रेल्वेच्या संदर्भात आणि डी आर डी सी सीचा मेंबर आहे मी, आणि त्या अ, बैठकीमध्ये मला त्यांनी जास्त मान यासाठी दिला, कारण मी तिथं सगळ्यात पहि सगळ्यात पहिले शकुंतलेचा प्रश्न उचललेला होता आणि त्यांनी मी मागं बसलो, त्यांनी समोर अ, बोलून मला बसवलं, तुम आगे आ जाओ और जो रेल अ, इंग्रज के ज़माने से बंद है, मतलब शुरू थी, वो अभी बंद हो गई, उसको शुरू करना ही हमारा प्रा, प्राधान्य है, ऐसा उन्होंने मुझे कहा. और उस हिसाब से उनको पहले मैंने ये कहा कि भाई जो रेलवे स्टेशन है वो रेलवे स्टेशन दिख ही नहीं रहा अभी. वो बोला गधे घाट दिख रहा अभी, वहाँ पे झाड़ उगे हुए हैं, रिजर्वेशन सेंटर नहीं है, पब्लिक टॉयलेट नहीं है, लाइट नहीं है, कुछ भी नहीं है. सबसे पहले तो आप उसकी सफाई कराओ. वो सफाई होने के बाद में वो रेलवे स्टेशन दिखे और रेलवे स्टेशन दिखने के बाद में आप उसका सर्वे कीजिए. सर्वे करने के बाद में जो भी आपको लगता है, वहाँ पे हमारी रेलवे बचाव समिति उसके ऊपर काम कर रही है. उसके बाद में हमारे जो स्थानिक आमदार है वो भी उसके पीछे लगे हुए हैं कि ये रेल किसी भी तरह से शुरू की जाए. और उनको बाकी भी चीज़ों का हमने ब्यौरा दिया कि अ, अपने आदिवासी क्षेत्र भी उससे जुड़ा हुआ है और हमारा मिल <clears throat> जिसके वजह से ये ट्रेन दी गई थी वो हमारा फिनले मिल था और अब फिनले मिल भी शुरू होने वाला है कुछ दिनों में. इस हिसाब से वो रेल अ, जो ट्रैक है उसको ब्रॉड गेज, नैरो गेज से ब्रॉड गेज करके उसको शुरू की जाए, ऐसी उनसे विनंती की. और उन्होंने अ, उसको ये भी कहा कि भाई इसके ऊपर हमारा काम हो रहा है, अभी हमने अ, वर्धा के लिए काम किया हुआ है, उसका सर्वे हो गया, उसका काम भी शुरू हो गया और इसके बाद अब मूर्तिजापुर से अचलपुर बहुत जल्द काम शुरू होगा, ऐसा उन्होंने हमको आश्वासन दिया.
ज्या सहयोगी सामाजिक संघटनेचा आपल्याला पाठिंबा भेटलेला आहे, जवळजवळ वीस ते पंचवीस संघटनेचा आपल्याला जाहीर पाठिंबा भेटलेला आहे. त्या सर्व संघटनेचा मी मनस्वी आभार मा- व्यक्त करतो. तिथे उपस्थित सर्व सत्याग्रही आणि नागरिक यांचा विशेषतः आभार व्यक्त करतो. आणि आता आपण कुठल्याही नागरिकांना त्रास नाही देता, सामान्य नागरिकांचाही प्रश्न आहे आणि ह्याच नागरिकांसाठी पण रस्त्यावर उतरलेलो आहे, म्हणून यांना त्रास न होता हे आंदोलन इथं स्थगित करतो. धन्यवाद. आणि पोलीस प्रशासनाचा सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद. हा, रामदासजी मस्ते साहेब आहे, ढोबे साहेब आहेत. भारत माता की जय! भारत माता की जय! सध्या अधिवेशन चालू आहे आणि मी विनंती करतो विनंती करतो माननीय प्रवीण तायडे यांना, अचलपूर मतदारसंघाचे.